आलेलो आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि बॉईजचं रँकोट, मुलांसाठी रँकोट आहे 399ला. तुम्ही ते रँकोट वगैरे बघू शकता. छत्र्या आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. इकडे आपण आलो ना तर इकडे आपल्याला असे रँकोट बघायला मिळतात आहेत. 150 रुपयाला रँकोट आहेत आहे. तुम्हाला साईज बघायला मिळते M to XXLपर्यंत तुम्हाला असे हे शॉर्ट बघायला मिळतात आहेत घरी घालण्यासाठी, डेली यूजसाठी. तुम्ही ते बघू शकतात. 199ला पण आहे. राऊंडवाले असे टी शर्ट आहेत, ते 199ला आहे आणि ह्याच्यामध्ये ना कलर ऑप्शन्स आहेत. पण बॅग बघायला मिळेल, स्कूल बॅग आहे आणि ह्याची किंमत तुम्ही बघाल तर 999 रुपये आहे आणि ह्याची प्राईस रेंज आहे 299ला, 299 रुपयाला आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी आज आपण जाणार आहोत मानपाडा येथील डीमार्टमध्ये आणि तुम्हाला माहिती आहे आता आहे ना शाळा चालू होणार आहे. तर आता आपण आहे ना शाळेवरती म्हणजे शाळेमध्ये लागणाऱ्या ज्या वस्तू असतात, वह्या, पेन्सिल, पुस्तकं, बॅग्स वगैरे हे आज आपण डीमार्टमध्ये जाऊन पाहणार आहोत आणि बघणार आहोत तिकडे किती प्रकारचे आपल्याला डिस्काउंट बघायला मिळतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आहे ना आलेलो आहे डीमार्टमध्ये. मानपाडा डोंबिवली ईस्ट येथे हे डीमार्ट आहे. खूप मोठं असं आहे आणि तुम्ही ते बघू शकतात पार्किंगची सुविधाही आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलर तुम्ही तिकडे समोर लावू शकतात. तर आतमध्ये जाणार आहोत आणि बघणार आहोत. आता अवघे काही दिवस उरलेले आहेत शाळा चालू होण्यासाठी. तर आज आपण stationeryवरती व्हिडिओ बनवणार आहोत. लहान मुलांसाठी लागणारे रेनकोट, छत्र्या आणि सगळं stationeryचं सामान ते बघणार आहोत की डीमार्टमध्ये काय प्राईस आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण आहे ना डीमार्टमध्ये आलेलो आहे आणि इथे तुम्ही बाय वन गेट वनवरती ना आपल्याला हे ब्रिटानियाचं चॉकलेट ब्राउनी बघायला मिळत आहे आणि किंमत आहे 90 रुपये. ते ना आपल्याला हाईड अँड सीक बिस्किट बघायला मिळतो आहे, तो 55 रुपयाला आहे. आपण आलो ना तर इथे आपल्याला क्रीम बिस्किटवरती ना ऑफर बघायला मिळतात आहे प्रत्येक ह्याच्यावर. आपण आहे ना ड्रायफ्रूटच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. इथे आपल्याला गोव्याचे काजू बघायला मिळतात आहे, 479ला आहे. आपल्याला ना नटराज पंचमेवा बघायला मिळतो आहे, 389ला आहे. आपल्याला ना मिक्स ड्रायफ्रूट बघायला मिळत आहे, 200 ग्रामचा पॅकेट आहे, 186ला. आपण आहे ना पुढे आलेलो आहे. इकडे आपल्याला ना सगळ्या प्रकारचे तेल बघायला मिळतात आहे. इथे आपण बघतोय हा डालडा आहे, 40 रुपयाला आपल्याला डालडा बघायला मिळतो आहे. तसंच आपल्याला आहे ना स्वाद सनफ्लॉवर आहे 139ला. हा इकडे आपण स्वाद सनफ्लॉवर बघतोय. आलोय ना तर सफोला गोल्डचा आपण हा कॅन बघतोय, 899ला तुम्हाला असा हा कॅन बघायला मिळेल. तसंच इकडे आपल्याला तेलाची बॉटल बघायला मिळेल 90 रुपयाला, खोबरेल तेलाची बॉटल. आपण आलेलो आहे सफोला ॲक्टिव्ह ऑइलचा आपल्याला 15 लिटरचा हा असा कॅन बघायला मिळेल. हा कॅन आहे 2359, 2359ला तुम्हाला हा कॅन बघायला मिळेल. मित्रांनो आता आपण आहे ना पुढे आलेलो आहे. इथे आपल्याला आहे ना शॉर्ट्स बघायला मिळतात आहेत आणि असे तुम्ही शॉर्ट बघू शकतात. तर ते मेन्सचे आहेत आणि 149ला आहे. तुम्हाला साईज बघायला मिळते M to XXLपर्यंत तुम्हाला असे हे शॉर्ट बघायला मिळतात आहेत घरी घालण्यासाठी, डेली यूजसाठी.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन्स वगैरे बघायला मिळतील. आलो तर आपल्याला डेली यूजसाठी राऊंड नेकचे असे टी शर्ट बघायला मिळतील. तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये ते बघायला मिळेल, पाहिजे त्या कलरमध्ये ते बघू शकतो. किंमत आहे फक्त 99 रुपये. तर सगळे कलर अवेलेबल आहेत, प्रत्येक साईज आहे, तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये बघायला मिळतील. तर तुम्हाला असे काही टी शर्ट घ्यायचे असतील डेली यूजसाठी तर नक्कीच येऊ शकता तुम्ही डी मार्टला. पण आलेलो आहे, मेन टी शर्ट आहे 299ला तुम्हाला अशा प्रकारचे टी शर्ट बघायला मिळतात आहे. आणि एक काढून दाखवतो, कॉलरमध्ये आहे. कॉलरमध्ये तुम्हाला असे टी शर्ट पाहिजे असे कॉलरवाले हाफ, तर ते तुम्हाला 299ला बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर ऑप्शन्स बघायला मिळते, तुम्ही ते बघू शकतात. 199ला पण आहे, राऊंडवाले असे टी शर्ट आहेत, ते 199ला आहे. आणि ह्याच्यामध्ये ना कलर ऑप्शन्स आहेत, तर तुम्ही इकडे खूप सारे असे कलर ऑप्शन्स वगैरे बघू शकता. प्रत्येक टी शर्टची आहे ना तुम्हाला प्राईस इथे बघायला मिळेल. 399ला पण अशा प्रकारचे टी शर्ट आहे, L XL size आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर असे कलर आहेत इथे, ब्ल्यू अँड व्हाईटमध्ये पण आहे, ब्ल्यू अँड ब्ल्यू, तर ब्ल्यू कलर रेड कलरमध्येही आहे. पुढे आलेलो ना तर 99 रुपयामध्ये तुम्हाला असे गॉगल्स बघायला मिळतील, लेडीज आणि जेंट्सचे असे तुम्ही ते गॉगल वगैरे बघू शकतात. खूप सारी व्हरायटी आहे, कोणतेही घ्या 100 रुपयाला आहे. पुढे आलेलो आहे, पावसाळा चालू झालेला आहे आणि बॉईजचं रँकोट, मुलांसाठी रँकोट आहे 399ला. तुम्ही ते रँकोट वगैरे बघू शकतात. रँकोटचंही खूप सारं कलेक्शन आहे आणि ते तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. तसंच 299ला पण रँकोट आहे, तुम्ही ते बघू शकतात. लहान मुलांचे आहेत, मला वाटतं साधारण 5 ते 6 वर्षाच्या मुलांचे इथे रँकोट आहेत. कलर ऑप्शन्स आहेत, 1 वर्षापासून सुरुवात आहे, 1 ते 2 वर्षापासून. तसंच आहे ना आपण आता पुढे आलेलो आहे आणि ते ना आपल्याला 499 रुपयाला ना अशा छत्र्या बघायला मिळतात आहेत. लेडीज आणि जेंट्स छत्र्या आहेत ना इकडे आहेत. अशा ब्लॅकमध्ये तुम्ही छत्र्या घेऊ शकता 499 रुपयाला. शॉर्ट छत्री, लॉंग छत्री, अशा छत्र्या आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. इकडे आपण आलो ना तर इकडे आपल्याला असे रँकोट बघायला मिळतात आहेत. 150 रुपयाला रँकोट आहेत, रेडी टू यूज आहे. असे तुम्ही रँकोट बघू शकता. मला रँकोट पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आहेत. पिंक कलर आहे, येलो कलर आहे, असा ऑरेंज कलर आहे. तर 150 रुपयाला हे रँकोट आहे, रेडी टू यूज आहे. ना पुढच्या सेक्शनमध्ये आलेलो आहे. इथे तुम्हाला असे प्लॅस्टिकचे आहेत ना डबे वगैरे बघायला मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्ही मसाले वगैरे ठेवू शकतात. 249ला आहे आणि ते 199 रुपये 299ला आहे. तुम्ही ते बघू शकतात. असे प्लॅस्टिकचे छोटे डबे वगैरे पाहिजे असेल काही मसाले वगैरे ठेवायला तर ते 90 रुपयाला आहेत. छोट्या डब्यांचा असा 6चा सेट तुम्हाला आहे ना 90 रुपयाला बघायला मिळेल. आणि ह्याच्यामध्ये 2 कलर ऑप्शन्स आहेत. साईजमध्ये तुम्हाला जर फळं वगैरे ठेवण्यासाठी बास्केट पाहिजे असेल तर 199 रुपयाला इथे बास्केट आहेत. पुढे तुम्ही बघाल तर बरणीचा 3चा सेट आपल्याला इकडे 100 रुपयाला बघायला मिळतो.
जर 4चा छोटा डब्यांचा सेट पाहिजे असेल तर तोही तुम्हाला इथे 100 रुपयाला बघायला मिळेल. तसंच इथे पुढे बघाल तर 2चा सेट आहे 160 रुपयाला. असेच तुम्हाला 99 रुपयामध्ये अनेक असे डबे बघायला मिळतील. 3चा सेट आहे हा, आतमध्ये 3 आहेत. आपण आहे ना पुढे आलेलो आहे आणि असे टेबल तुम्हाला आहे ना इकडे 300 रुपयाला बघायला मिळतील. आणि इथे ना कलर ऑप्शन्स आहे टेबलमध्ये पण. तुम्हाला जर पाण्यासाठी बालड्या पाहिजे असतील तर ते 50 रुपयाला बघायला मिळतील. आणि इथे ना कलर ऑप्शन्स पण आहे त्याच्यामध्ये. आपण इथे आलो ना तर इकडे तुम्हाला आहे ना कचऱ्याचे डबे बघायला मिळतील. कचऱ्याचे डबे आहेत 200 रुपयाला इथे. आणि असे छोटे घेतला तर 200 रुपयाला आहे. पुशवाले आहेत बघा, पुश केला तर असं ओपन होतं. तर असे युनिक आपल्याला कचऱ्याचे डबे बघायला मिळते छोटे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही काही ठेवू शकतात. इकडे ना सोप स्टँड बघायला मिळतोय साबण वगैरे ठेवण्यासाठी, तोही तुम्हाला इथे 100 रुपयाला बघायला मिळेल. 2चा सेट पण आहे. सेट असा घेतला तर हा तुम्हाला 70 रुपयाला बघायला मिळेल. आपण आलेलो आहे लहान मुलांच्या ना शाळा चालू होतील तर तुम्हाला असं टिफिन बॉक्स वगैरे पाहिजे असेल तर हा 129 रुपयाला आहे. असे छोटे टिफिन बॉक्स वगैरे तुम्ही त्यांना देऊ शकतात. टिफिन बॉक्स पण आहेत त्यांच्याकडे. इथेही आपल्याला टिफिन बॉक्स बघायला मिळतात आहेत आणि किंमत तुम्ही बघाल 219 रुपयाला. पुढे आलो ना तर अशी मोठी तुम्हाला बालडी आहे ना 199 रुपयाला बघायला मिळेल, म्हणजे 200 रुपयाला अशा बालड्या बघायला मिळतील पाण्याच्या. लहान मुलांसाठी ना तुम्हाला इथे वॉटर बॉटलमध्ये खूप सारे ऑप्शन्स बघायला मिळते, तुम्ही इथे बघू शकतात. ही पण आहे ना 329ची आहे, 329 रुपये. असे तुम्हाला वॉटर बॉटल वगैरे बघायला मिळतील. शाळा चालू होते तर तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर 249ला ही बॉटल. तसंच ही पुढे आपण छोटी एक बघूया, 119 रुपयाला बॉटल आहे छोटी. तसंच पुढेही तुम्हाला कार्टूनमध्ये अनेक ऑप्शन्स बघायला मिळतील बॉटलच्या. ही एक बॉटल आहे 100 रुपयाला. असे तुम्ही बॉटल देऊ शकतात मुलांना शाळेसाठी. तर अनेक आपल्याला इथे ऑप्शन्स बघायला मिळतील. सुकवण्यासाठी आपल्याला हँगरचा हा सेट बघायला मिळतो आहे. इकडे आपण 6चा हा सेट बघतो आहे, 169ला आहे 6चा सेट. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील. पण आहे ना आंघोळीचे मग बघू शकतो, 50 रुपयाला असे मग आहेत. साईज बघू शकता, चांगली साईज आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. आलो तर असे आपल्याला छोटे बास्केट, झाडासाठी कुंड्या आणि डस्टबिन बघायला मिळतील कचऱ्याचे. हो, पुढे आलेलो आहे, शाळा चालू होत आहे. 199ला तुम्हाला असे छोटे बॅग्स बघायला मिळतील मुलांच्या, कार्टूनच्या वगैरे. 249ला ही बॅग युनिकॉर्नची. आणि मोठ्या साईजमध्ये तर तुम्हाला या बॅग पाहिजे असेल तर त्याही आहेत त्यांच्याकडे. शाळा चालू होते तर तुम्हाला बॅग वगैरे खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही डीमार्टला येऊ शकता. इकडे तुम्हाला स्कूलच्या सगळ्या ॲक्सेसरीज बघायला मिळतील. 699ला बॅग आहेत स्कूलसाठी आणि चांगल्या आणि उत्तम क्वालिटीचे आहेत. आलात ना तर मला स्पायडरमॅनची आणि अशी ट्रॉलीवाली पण बॅग बघायला मिळेल. स्कूल बॅग आहे आणि ह्याची किंमत तुम्ही बघाल तर 999 रुपये आहे. स्पायडरमॅनची ट्रॉली बॅग पाहिजे असेल तर ती पण आहे. बघाल तर बार्बीची पण अशी बॅग आहे 449ला, 549ला पण. प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी आहे आणि खूप सुंदर असे बॅगचं कलेक्शन इकडे आलेलं आहे. तुम्ही इथे बघाल मिकी माऊस वगैरेची पण बॅग आहे. फन ॲट स्कूल म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे इकडे. तर पाहिजे ते तुम्ही बॅग घेऊ शकता.
आपण आलो ना तर इकडे तुम्हाला अशी कंपास पेटी बघायला मिळते, 139ला आहे, तुम्ही ते बघू शकता. चांगली आहे आणि पत्र्याची आहे. तसंच इकडे लहान मुलांसाठी अशी बस वगैरेची पाहिजे असेल कंपास पेटी तर कंपास बॉक्स आपल्याला 189ला इथे बघायला मिळतोय. हा युनिकॉर्नचा आहे 129ला कार्टूनमध्ये. तसंच अनेक तुम्हाला इकडे ऑप्शन्स आहेत. स्पायडरमॅनचा आहे हा कंपास बॉक्स आणि ह्याची प्राईस रेंज आहे 299ला, 299 रुपयाला आहे. आला तर तुम्हाला हा असा पेनचा सेट बघायला मिळतो आहे 199 रुपयाला. 119 रुपयाला बी तुम्हाला एक स्वस्त पेनाचा हा सेट आहे. तर 119 रुपयाला हा एक सेट बघायला मिळतो आहे पेनचा. पण आहे ना बॉल पेन बघतोय, कोणतेही या 50 रुपयाला आहेत. ब्लॅक पेन आहेत, ब्लू पेन आहेत, हे बॉल पेन आहेत ना फक्त 50 रुपयाला आहेत. आलो ना तर इकडे आपल्याला आहे ना मिनिमम 30% ऑफ आहे ह्या नोटबुकवरती. तर तुम्हाला वह्या वगैरे घ्यायचे असतील मुलांसाठी तर तुम्ही घेऊ शकता. तिकडे बघू शकतात ऑफर लावलेले आहेत 35, 30%, 20%, 15%. तर नक्कीच तुम्ही बघू शकतात. आहे ना आपण इथे पुढे आलेलो आहे. असे तुम्हाला कंपोस्ट पेटी वगैरे आहे ना 64 रुपीजला बघायला मिळेल. अप्सराचे तुम्हाला असे बॉक्स बघायला मिळतील, तर त्याही तुम्हाला आहे ना 56 रुपयाला इथे बघायला मिळतील. तसंच तुम्हाला इकडे सगळे स्टेशनरी प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहे. इथे तुम्ही नटराजचे असे पेन्सिलीचे सेट वगैरे बघू शकतात, ते तुम्हाला आहे ना इथे 40 रुपयाला बघायला मिळणार आहे.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.